आता बनवू चिकन सुखा. चला दाखवतो. कर ठेवूया. हे तेल टाकू. या हे गेले तेल, हे कांदा. आपले पाहिजे झटपट ताजे ताजे चिकन मिळते. आता हलवून घेऊया. थोडी लाल कलर आला पाहिजे. आता अद्रक लसूण पेस्ट थोडी ब्राऊन करून घेऊ. आता हळद नॉर्मल टाकायचं असतो, जास्ती नाही. कलरसाठी मिरची पावडर थोडी, कांदा मसाला थोडी, काला मसाला, चिकन मसाला, नॉर्मल मीठ. आता परत त्यांना थोडी हलवून घेऊ. थोडी फ्राय झाले आहे. नंतर थोडीशी टमाटर टाकू. थोडी चवसाठी आली पाणी. गिरवी कुठे? गिरवी.
गिरवी नाही इथं.
हे आता आपली घरगुती काला मसाला. आता टाकू चिकन. थोडी हलवू.
भाई साहब, अपना नाम?
रामसिंग.
राम सिंग. झटपट आहे एकदम.
हा, झटपट एकदम. खायचं असेल तर आमच्या हॉटेलला यावं. आता थोडी कोथिंबीर टाकू.
कपडे बदलून ये, पळ.
5 मिनिटासाठी त्यांना वाफ देऊ. चिकन झालेले आहे, खायला वाढतो आता.
चिकन सुक्का पण रामसिंग दादांनी बनवलेलं आहे. म्हणजे ट्राय करूया. बघा, तुम्हाला भाकर पण मिळते इथे, दोन्ही प्रकारच्या ज्वारी बाजरीची भाकरी आणि सोबत असे घावण पण तुम्हाला इथे मिळतील. मंडळी, हे जे गरमागरम आणि जे ताजेपणा आहे ना आणि घरचे मसाले आणि शेतीतले सगळे पदार्थ, हे खूप रेअर आहे, इथेच मिळेल. आणि सोबत निसर्गरम्य परिसर पण आहे. काय करूया.
तुम्हाला कधी हॉटेलमध्ये सोडा वापरतात का आतमध्ये काय बनतं तुम्हाला माहीत नसतं. इथे जे बनतं तुमच्या समोर जेन्युइन बनतं. चिकन सुक्का सुपर आहे. या इथे रामनगर खडकवाडी, वारच्यापासून अगदी 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. या, ट्राय करा.